पंधरा मिनिटं झाली असतील आणि बाकीचे मला शोधत येतील हीच आता शेवटची आशा उरलेली. तसं राजेश आणि किरण बाहेर पडलेही होते, पण अंधार धुक्यात नेमकं कुठे शोधावं हे त्यांना कळेना. नशीब आम्ही सगळे जीपीएस लोकेशन दाखवणारं एक खास मनगटी घड्याळ वापरतो. राजेशने मोबाईलवर माझं लोकेशन ट्रेस केलं आणि दोघं तिथवर पोचले. तोपर्यंत हायपोथर्मियाने माझे डोळे बंद होऊ लागलेले. अगदी शेवटी मी विजेरीचा प्रखर उजेड डोळ्यांवर पडताना पाहिला. पुढचं काही आठवत नाही. दशदिशात पांढरा शुभ्र हिम व्यापून राहिलेल्या एका मायावी दुनियेत मी हरवलो. प्रोफेसर, प्रोफेसर, घनगंभीर शांततेला एकाएकी आवाज फुटला. मी डोळे किंचित उघडले. प्रकाशाची तिरीप एकदम डोळ्यांवर आली म्हणून लगेच मिटले. मग हळूहळू पुन्हा उघडले. समोर काही चिंताग्रस्त चेहरे दिसले. त्यात एक सई होती. हा तिचाच आवाज होता. प्रोफेसर, आता कसं वाटतंय? हाडं गोठवणाऱ्या बर्फगार शुभ्र डोहातून मी अखेर उबदार पलंगरूपी नावेवर स्वार झालो होतो. आता अंगाला चिकटलेले ओले चिंब कपडे नव्हते. एकावर एक कितीतरी जाडजूड रजया पांघरलेल्या आणि जवळच भिंतीतील शेकोटी धगधगत होती. मी पुन्हा गेस्ट हाऊसमधील आमच्याच खोलीत झोपलो होतो. मला केबिनपर्यंत नेण्यापेक्षा हेच जवळ पडलं असावं. शेजारच्या टेबलावर काही औषधे दिसली. कदाचित डॉक्टर येऊन गेले असतील. जिवंत माणसांच्या जगात पुन्हा स्वागत आहे मित्रा. किती घाबरवलंस, हार्टबीट सापडतच नव्हती तुझी, सचिन डोळे मोठे करत म्हणाला. पोटाला कान लावून ऐकशील तर कशी सापडेल हार्टबीट वेड्या, किरणने टोमणा मारला. चला बाजूला व्हा, मध्ये मध्ये हे करू नका, काकू सूप घेऊन येत आहेत, योग म्हणाला. सावंत काकू पुढे आल्या. त्यांच्या हातात वाफाळतं एक सूपचं बाऊल होतं. ते पाहून सचिन पुटपुटला, एकच आणलंय? पण कुणाला ऐकू गेलं नसावं. मित्रांनी मला उठून बसवलं. हाडन हाड ठणकत होतं. मग का मग काकूंनी स्वतःच्या हाताने सूप पाजायला सुरुवात केली. म्हणाल्या, गुप्तहेर बिप्तहेर असाल तरी अजून पोरच आहात तुम्ही, माझ्या नीलसारखी. तुमच्या कामात धोके असणारच, पण म्हणून काय जीव पणाला लावायचा?
मी मुकाट ऐकत होतो. सूप चविष्ट होतं. अर्धा पाऊण तास माझी काळजी घेतल्यावर, दोन बाऊल सूप पिऊ घातल्यावर आणि वेगवेगळे सल्ले दिल्यावर अखेर सई आणि काकू झोपायला निघून गेल्या. सूप पाहून सचिनलाही भयंकर भूक लागली, म्हणून त्याने कॉफी टेबलवर ठेवलेल्या सफरचंदांकडे मोर्चा वळवला. शरीरात बोलण्याइतकी ताकद अजून आली नव्हती, म्हणून कुणी काही विचारलं नाही. मनातील प्रश्नांचा लोंढा उद्यापर्यंत निकराने आवरून ठेवला. सगळे माझ्या आसपासच जमेल तिथे झोपले. सचिन आणि किरणने घोरण्याची शर्यत लावून माझी झोप पळवून लावली. डोळे टक्क उघडे ठेवून मी कितीतरी वेळ जागा होतो. अधेमधे खिडकीबाहेर पाहायचो. अंधारात भूतासारखी उभी असलेली, वाऱ्यासोबत सळसळणारी झाडे दिसायची. नशीब आज हिमवर्षाव होत नव्हता. झाला असता तर माझं काही खरं नव्हतं. नक्कीच ओढ्यात गोठून मेलो असतो. पुन्हा एकदा खिडकीबाहेर पाहिलं. दोन लकाकते डोळे अचानक चमकून अंधारात दिसेनासे झाले. वन मानुष अपने शिकार का पीछा कभी नहीं छोडता, राणासाहेबांचे शब्द आठवले. शरीर एकदम ताठरलं. पुन्हा बाहेर पाहिलं. काहीच दिसेना. कदाचित भासच असावा. दोन दिवस गेस्ट हाऊसमध्ये आराम करून आम्ही पुन्हा केबिनवर परतलो. दिवस पक्ष्यांची किलबिल ऐकत, केस संदर्भातील चर्चा करत, मिळालेले पुरावे जोडत कसाबसा संपायचा. पण कातर वेळेनंतर काळजाला कात्री लावल्यासारखं वाटायचं. हत्याकांडात जीव गमावलेले मयंक, दीप्ती आणि शिखा केबिनच्या अंधाऱ्या कोपऱ्यात उभं राहून खुनशीपणे आपल्याकडेच पाहत आहेत असा भास एकट्या सचिनलाच नव्हे, योग आणि मला सुद्धा होत होता. त्या अतृप्त आत्म्यांना लवकरात लवकर न्याय पाहिजे, नाहीतर ते माझ्या रक्ताचा घोट घेतील असं सचिन म्हणायचा. मी राजेशसोबत पाईन हिल्समध्ये थांबतो, किरणला इथे बोलावून घ्या, सचिनने प्रस्ताव ठेवला. पण किरणने नकार दिला आणि सचिनला नाईलाजाने केबिनमध्येच थांबावं लागलं. एकदा मी साफसफाईसाठी आलेल्या एका मावशींना विचारलंच, यहाँ कोई शाम के बाद रुकता क्यों नहीं? त्या वयस्कर स्त्रीने इथे तिथे पाहत म्हटलं, किसी को मत बताना कि ये बात मैंने आपको बताई, मालिक गुस्सा करेंगे. सत्रह साल पहले तीन बच्चों का खून हुआ था साहब यहाँ. सत्रह अठारह साल के होंगे सब. चौथा घायल हुआ, खूनी उनका ही दोस्त था, वह भी मारा गया. पूरा केबिन खून से लथपथ था. दस सालों तक कोई नहीं आया यहाँ.
अब पिछले पांच सालों से मालिक ने फिर से ये केबिन किराए पर देना शुरू कर दिया है, लेकिन जो रहते हैं यहाँ पर उनको मरने वालों की रूहें दिखती है, तंग करती है. आप ज्यादा मत रुकना, जल्दी चले जाना. होटल और भी है यहाँ पर. लेकिन एक दोस्त ही दुश्मन कैसे बन गया? क्यों मार डाला उसने सबको? मी काही माहीत नसल्याचा आव आणून म्हटलं. लोग कहते हैं डैनी बिगड़ेल था, पर यह झूठ है. हाँ, बुरी आदतें थी उसको. बाप आधा पौना साल जहाज पर होता था, माँ का ध्यान कहीं और था, तो बच्चा क्यों नहीं बिगड़ेगा? मैं काम करती थी उनके घर पर साहब, लेकिन कभी बुरा बर्ताव नहीं किया उसने. कुछ तो अजीब हुआ होगा जो उसने ऐसा कांड किया. मावशी कुजबुजल्या. कुछ अजीब हुआ होगा मतलब? योगने कान टवकारले. वन मानुष के बारे में सुना होगा आपने. अब वह फिर से दिखने लगा है. सत्रह साल पहले भी दिखा था. वन मानुष इंसानों से नफरत करता है, ज्यादातर जंगलों को तबाह करने वाले इंसानों से. उस रात सभी बच्चे जंगल में बने इस केबिन में देर रात तक पार्टी कर रहे थे, पी रहे थे, नाच रहे थे, गा रहे थे, चिल्ला रहे थे. वन मानुष गुस्सा हो गया. वह सजा देता है, लेकिन अपने हाथों से नहीं. उसने डैनी को वश में कर लिया, फिर डैनी के हाथों से सभी को मरवाया. सिर्फ सावंत साहब का बेटा नील बच गया. मावशींनी थोडं थोडं करून बरंच काही सांगितलं. अजूनही सांगण्यासारखं खूप होतं त्यांच्याकडे, पण तेवढ्यात बाहेरून मॅनेजरने आवाज दिला आणि त्या घाईघाईत निघून गेल्या. हा तर आणखी एक फाटा फुटला यार केसला. खून कुणी केले माहीत नाही, पण हा वेंडिगो दरवेळी असतो गोष्टीत, योग डोकं खाजवत म्हणाला. माझ्या अंगात वेडिंगो घुसून मी तुम्हा सगळ्यांचे होलसेलमध्ये खून करण्याआधी निघा या पनवती शहरातून साल्यांनो, सचिनने धमकी दिली. मी आधी कधीच कुठल्याही प्रकरणात इतका संभ्रमित झालो नव्हतो मित्रांनो. खरंच काय विलक्षण केस आहे ही. प्रत्यक्ष शेरलॉक होम्सला जरी बोलावलं असतं तरी निराश होऊन त्याने स्वतःचेच केस उपटून काढले असते. एकतर सगळेच खोटं बोलत आहेत किंवा नेमकं काय घडलंय हे कुणालाच माहीत नाही आहे. जे पुरावे सापडले ते तुटपुंजे आहेत. त्यात पहिल्या हत्याकांडाला सतरा वर्ष झाल्यात. तेव्हाचे दुर्लक्ष झालेले पुरावे आता सापडणं अशक्य. पोलिसांचा तपास सदोष होता. फायलीत काही सापडत नाही. आता असं वाटतंय टाइम ट्रॅव्हल करून सतरा वर्ष मागे जावं आणि स्वतःच तिथे उपस्थित राहून काय घडलं ते पाहावं, मी उद्वेगाने म्हटलं. अरे पण स्वप्न पडलं असेल ना तुला एखादं इथे आल्यापासून? योगने अपेक्षेने विचारलं.
पडलं होतं, पण काही उपयोग झाला नाही. रक्ताने भिजलेला एक अस्पष्ट चेहरा तेवढा दिसला. त्याने काही साध्य होणार नाही. पुन्हा एकदा सर्व पुरावे नव्या कोनातून पाहावे लागतील. साक्षीदारांच्या जबानीची खातरजमा करावी लागेल. नवा पट मांडावा लागेल. गुंता सोडवावा लागेल आणि त्यासाठी आणखी महिनाभर तरी इथेच तळ ठोकावा लागेल, मी नाईलाजाने म्हटलं. मग मी आधार कार्डवरचा पत्ता बदलून घेतो. इतकं सगळं करायला महिनाभर काय, सात आठ महिने तरी लागतील होलसेलमध्ये. एवढा वेळ घराबाहेर राहिलो तर डॅनीचं जे झालं ते आमच्या मुलांसोबत होणार नाही काय? सचिनने उपहासाने म्हटलं. तुझं बरोबर आहे सचिन, पण यात कुणाचा काय दोष? गुप्तहेर व्हायचं ठरवलं तेव्हाच सामान्य शांत आयुष्य जगण्याची अपेक्षा सोडली ना आपण. आता कुरकुर करून काय मिळणार आहे? मी समजावलं. ही अशी सभ्य भाषा त्याला समजणार नाही चेतू. त्याच्या ढुंगणावर लाथ मार आणि हाकलवून दे इथून, योग चिडून म्हणाला. मला हाकलवून ही केस सुटेल काय तुमच्याने? उगाचच जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह म्हणतात काय मला? थांबा, आज रात्रीपर्यंत खुन्याला शोधून काढतोच की नाही बघा. तणतणत सचिन केबिन बाहेर निघून गेला. मी थांबवणार होतो, पण योग म्हणाला, जाऊ दे त्याला, मोमोज खाऊन रात्रीच्या जेवणापर्यंत येईल परत, आणि आपल्या कामाकडे वळला. परंतु रात्रीचे दहा वाजून गेले, जेवणाची वेळ टळली तरी सचिनचा पत्ता नव्हता. असं त्याने कधीच केलं नव्हतं. आम्ही राजेश आणि किरणशी संपर्क साधला. सचिन तिथेही गेला नव्हता. सईला फोन लावला, तो बंगल्यावरही नव्हता. मग गेला कुठे? राजेशने त्याच्या मोबाईल आणि स्मार्टवॉचच्या मदतीने लोकेशन ट्रेस करण्याचा प्रयत्न केला, पण सचिन कित्येक तास बाहेर असल्याने चार्जिंग संपलं असावं. दोन्ही डेड होते. लास्ट लोकेशन मॉल रोडवरचं होतं. आम्ही सगळे सावंतांच्या गेस्ट हाऊसवर एकत्र आलो आणि तिथून मॉल रोडच्या दिशेने निघालो. भरपूर खातो पितो, माज दाखवतो म्हणून मालदार पार्टी समजून कोणीतरी उचललं असेल रे त्याला, किरणने शंका व्यक्त केली. दिवसाढवळ्या मालरोडसारख्या व्यस्त भागातून एवढ्या भरीव माणसाचं अपहरण करणं सोपं आहे का? राजेशने हरकत घेतली. मला वाटतं माझ्या टोमण्याने हा झाला असेल तो आणि गेला मुंबईला परत. रागाने फोन वगैरे बंद ठेवला असेल त्याने. योग चुकचुकला. परत कसा जाईल? सर्व सामान केबिनमध्येच आहे त्याचं, चार्जरसुद्धा, मी म्हटलं. मग गेले कुठे असतील सचिन दादा? सईने काळजीने विचारलं.
मॉल रोडवर काही शेवटचे फेरीवाले घरी जाण्याच्या तयारीत होते. एका भेळवाल्याला मी मोबाईलमधील सचिनचा फोटो दाखवला. तसा तो चिडून म्हणाला, हाँ यही तो था वो. भेल में चार पूरी डालने के लिए दस मिनट झिकझिक किया उसने. आपका भी कुछ लेकर भाग गया है क्या? पकड़ में आया तो एक लाफा मेरी ओर से भी लगाना. उस तरफ गया है. भेळवाल्याने हाताने दिशा दाखवली. तो रस्ता डॅनीच्या भूत बंगल्याकडे जात होता. सॉलिड डेअरिंग केलेली दिसते बधीरने. यावेळी भूत बंगल्याकडे एकट्याने जाणं, तेही भेळ खात खात, जीवावर उदार झालाय वाटतं तो, किरणने म्हटलं. पटापट पावलं उचलत आम्ही भूत बंगल्यावर आलो. नेहमीप्रमाणे गडद अंधारात बंगला चिडीचूप बसलेला. भोवती एक प्रदक्षिणा घातली, पण कुठलीही खिडकी किंवा दार उघडं दिसेना. तोडफोडीच्याही खुणा नव्हत्या. सचिन आला असेल इथपर्यंत, पण बंगल्यात शिरलेला नाही. कुलूप तोडणं हा त्याचा प्रांत नाही आणि घुस नसल्यामुळे एखाद्या बिळातून देखील शिरला नसेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी एकट्याने भूतबंगल्यात शिरण्याची हिंमत पण नाही त्याच्यात. राजेशने अंदाज बांधला. सर्वांना पटलं. मग गेले तरी कुठे सचिन दादा? सईने दुसऱ्यांदा विचारलं. लेक व्ह्यू पॉइंटवर गेलाय तो, मी मोबाईल टॉर्चने जमिनीकडे पाहत म्हटलं. ठराविक अंतरावर खाली पडलेले कुरमुरे तीच दिशा दाखवत होते. आम्ही त्यांचा पाठलाग केला. दोनशे मीटरवर कुरमुरे संपले. एका कोपऱ्यात चेंडू बनवून फेकलेला भेळेचा कागद दिसला. हा सचिनच असणार, सगळ्यांची खात्री पटली. पंधरा वीस मिनिटांची चढण बाकी होती. त्यानंतर सचिन भेटला असता. तर झालं असं की योगच्या टोमण्याने रागावलेला सचिन डॅनीला शोधण्यासाठी केबिन बाहेर पडला. तो थेट भूत बंगल्यावरच जाणार होता, पण भूत दिवसा दिसत नाहीत हे उमगल्यावर थेट हॉटेलात गेला. भरपेट जेवला आणि सूर्यास्ताची वाट पाहू लागला. रोज गार्डनमध्ये त्याने साडेसहापर्यंत डुलकी घेतली. मग समोरच्याच रेस्टॉरंटमध्ये कॉफी प्यायला आणि रस्त्यावर चाललेला माकडांचा खेळ पाहत आणखी तास दीड तास टाइमपास केला. केबिनमधून निघण्यापूर्वी चार्जिंग केलं नसल्याने त्याचा मोबाईल आणि स्मार्टवॉच संध्याकाळपर्यंत बिनकामाचे बनलेले. आरामात रेंगाळत तो साडेआठ वाजता भूतबंगल्याकडे निघाला. मध्येच एक भेळवाला दिसला. तोंडाला पाणी सुटलं. मोठी मोहीम पार पाडायची असल्याने अंगात ताकद हवी म्हणून त्याने वीस रुपयांची भेळ घेतली. भेळवाल्याने एकाऐवजी दोन पुऱ्या दिल्या, पण चारसाठी तो हटून बसला. वादावादी झाली. शेवटी भेळवाल्याकडून चार पुऱ्यांची वसुली करूनच विजयी मुद्रेने तो भेळ खात भूतबंगल्यावर पोचला. तेव्हा नऊच वाजले असले तरी रहदारी रोडावली होती.
तिथला अंधार पाहताच त्याच्या मनात जाग्या झालेल्या औटघटकेच्या डिटेक्टिव्हने कच खाल्ली. सर्व असतानाही डॅनीच्या भूताने त्या दिवशी आपली भंबेरी उडवली होती. आज एकट्याने तो काय काय करेल याची कल्पना येताच सचिनचे सर्वांग थरथरले. कडकपुरीसोबत तोंडाकडे जाणारे कुरमुरे खाली पडले. त्याने दहा मिनिटं तिथेच उभं राहून गहन विचार की काय तो केला. मग नकोच ती लफडी असं ठरवून परत यायला निघाला. पण असंच परत आलो तर सगळे खिल्ली उडवतील, त्यापेक्षा सगळ्यांना हैराण करू, आपल्याला शोधत यायला भाग पाडू असं ठरवून तो लेक व्ह्यू पॉइंटकडे निघाला. त्या रात्री वारं जोरदार होतं. प्रत्येक घासाबरोबर काही कुरमुरे खाली सांडत होते. आज लेक व्ह्यूवर तो एकटाच नव्हता. काही प्रेमी युगुलं आडोसा धरून आयुष्यभर एकत्र राहण्याच्या आणाभाका घेत, सेल्फी काढत आणि इतर बरंच काही करत बसलेली. वैराग्य धारण केलेल्या तपस्वीसारखा सर्वांकडे दुर्लक्ष करत तो थेट रेलिंगजवळ गेला आणि दशलक्ष ताऱ्यांनी टिमटिमणारे आभाळ अचंबित होऊन पाहू लागला. एकांतात व्यत्यय आलेली प्रेमी युगुलं एक एक करून मागच्या मागे कधी निघून गेली त्याला कळलंच नाही. मुख्य रस्त्यापासून दूर पहाडाच्या एका कडेला अजिबात रहदारी नसलेल्या लेक व्ह्यू पॉइंटवर अंधारात तो एकटाच उभा आहे हे त्याच्या लक्षातच आलं नाही. पण दूर झुडपातून एक आकृती मात्र त्याच्यावरच नजर ठेवून होती. त्याचे डोळे धगधगत्या निखाऱ्यांप्रमाणे लालेलाल होते आणि डोक्यावर विचित्र शिंग होती. हाच तो वेंडिगो. सचिनने वेडिंगो, वांगिडो, वेडलिंगो, वेल्डिंगवाला असं म्हणत कायम त्याला थट्टेचा विषय बनवलं होतं. हे तो जाणून बुजून करत नसेल कदाचित, पण किरणने एकदा म्हटल्याप्रमाणे वेंडिगो खरंच सचिनवर सूड उगवायला आला असावा. तो भयंकर दानव थेट त्याच्या मागेच जाऊन उभा राहिला. सचिनला चाहूल लागली. कुणीतरी मागे येऊन उभा आहे हे कळलं. आधी तो मनातून चरकला, पण लगेच त्याला आठवलं, गेस्ट हाऊसमध्ये असताना योग गुपचूप मागे उभा होता आणि आपण डॅनीचा आत्मा समजून किती घाबरलो. यावेळी घाबरायचं नाही. आपली समजूत काढून पुन्हा केबिनवर घेऊन जाण्यासाठी हे वाटाणेच आले असतील. एकट्याला बघून प्रँक करत असतील. आपण यांना चांगली अद्दल घडवू असं सचिनने ठरवलं. आधी आपल्याला काहीच ठाऊक नाही असं दाखवत तो चमचमत्या हिमवली शहराकडे पाहत उभा राहिला. मग एकाएकी गरकन वळून त्याने कानशिलात लगावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा हात कानापर्यंत पोचलाच नाही. एका जाडजूड दंडाला लागून चापटी मारल्यासारखा आवाज आला. पाठोपाठ रागीट गुरगुर.
आधी त्याला विचित्र केसाळ छातीच दिसली, मग नजर वर करून पाहिल्यावर भयंकर चेहरा, रक्तवर्णी डोळ्यांचा, डोक्यावर शिंग असलेला अर्धांड दैत्य पाहून सचिनच्या घशाला कोरड पडली. आमचा सदृढ सचिन त्या वनमनुष्यासमोर अशक्त आणि खुजा वाटत होता. जेमतेम त्याच्या खांद्यापर्यंतच्या उंचीचा. अशा दैत्याविरुद्ध तो कायच लढणार? त्या दैत्यानेही आपल्यासमोर जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह उभा आहे याची जराही तमा न बाळगता आपल्या जाडजूड हातांनी सचिनची मानगूट पकडली आणि अलगद जमिनीपासून वर उचललं. सचिन खोकू लागला, त्याचा श्वास कोंडला. पण सुदैवाने त्याचवेळी आम्ही तिथे पोचलो. आधीच अंधार, त्यात वेंडिगोने सचिनला ढालीसारखं समोर धरलेलं. नेम साधता येईना म्हणून मी त्याच्या पायांवर गोळी झाडली. ती पोटरीला घासून गेली असेल बहुतेक, कारण अचानक त्याने पाय दुमडला. सचिनला खाली टाकलं. सुटकेची संधी सापडलेला सचिन पालीसारखा सरकत रेलिंगजवळ गेला आणि गळ्यावर हात ठेवून ठसके देऊ लागला. वेंडिगो वेडावाकडा धावत झाडीकडे पळाला. सई आणि योग, तुम्ही सचिनजवळ थांबा, आम्ही आज या वनमनुष्याला सोडत नाही, मी पटकन म्हटलं आणि किरण राजेशसह रानाकडे धावलो. राजेशच्या हातात टॉर्च होता आणि किरणच्या हातात खंजीर. रेलिंगजवळ रक्ताच्या खुणाही आढळल्या. चला म्हणजे या दंतकथेतल्या दैत्याच्या देहातही माणसासारखंच लाल रक्त आहे तर. ज्याला जखमी करता येतं त्याला मारताही येऊ शकतं. पण आम्हाला त्याला मारायचं नव्हतं, कैद करायचं होतं. एक पाय जायबंदी झाल्याने धसमुसळेपणा करत, वेदनेने विचित्रपणे हुंकारत तो झाडीतून पुढे धावत होता. आपला पाठलाग होतोय हे कळायला त्याला फार वेळ लागला नाही. मग तो एकदम शांत झाला. मागे लागलेल्यांचा ससेमिरा कसा चुकवायचा याबद्दल विचार करू लागला. त्याचे लाल सैतानी डोळे त्यावेळी संतापाने अधिकच तळपत होते. पाचोळ्यातून धावताना ऐकू येणारा वेंडिगोचा पायरव अचानक शांत कसा झाला? मी हातानेच सर्वांना थांबण्याची खूण केली. राजेश टॉर्चच्या उजेडात कुठे रक्ताचे थेंब दिसतात का ते पाहू लागला. किरण खंजीर उंचावून डावीकडे लक्ष ठेवून होता आणि मी उजवीकडे. इतका अवाढव्य दैत्य अचानक गायब कसा झाला कळेना. अदृश्य होण्याची पारलौकिक शक्ती वगैरे आहे का त्याच्यात? पण तेवढ्यात पाचोळ्यावर एक थेंब उंचावरून पडल्याचं माझ्या कानांनी टिपलं. मी राजेशला त्या दिशेने प्रकाशाचा झोत टाकण्यासाठी खुणावलं. एका ठिकाणी पाचोळ्यावर लाल ठिपक्यांची नक्षीच उमटलेली. तिघांनी एकदम वर पाहिलं. जमिनीपासून आठ दहा फूट उंच जाडजूड फांदीवर वनमानुष अवजड देहाचं मुटकुळं करून बसलेला. पायातून रक्त वाहत असलेलं. आम्हाला पाहताच त्याने रागाने गुरगुर केली.
मी त्याच्या दिशेने बंदूक ताणत म्हटलं मी त्याच्या दिशेने बंदूक ताणत म्हटलं, तेरा तो खेल खल्लास हो गया रे वनमानुष. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महा.